मैत्रिणींनो, आज थापी वडी बनवायची होती, तीही पीठ वैरून. तुमच्याकडे थापी वडी कशी बनवतात तेही मला कमेंट करून सांगा. प्रत्येक भागामध्ये थापी वडी बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे. आमच्या भागामध्ये बेसन न भिजवता पीठ वैरून थापीवडी बनवतात. खमंग चवीची, जेवताना तोंडाची चव वाढवणारी अशी ही थापीवडी. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं वाटण करून घ्यायसाठी ओलं खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं ओल्या खोबऱ्याचे काप, दोन हिरवी मिरची घेतलेली आहेत आणि पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. झणझणीत बनवायची असेल तर दोन तीन मिरच्या तुम्ही आणखी त्यामध्ये ॲड करू शकता. मुलं खातात म्हणून थोडंसं तिखट मी कमीच करते. मी तर ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, त्याऐवजी तुम्ही सुक्या खोबऱ्याचे काप घेऊ शकता. खोबरं थोडंसंच घातलेलं आहे. कोथिंबीर आणि लसूण भरपूर घालायचं, अर्धा इंच आल्याचे काप घालायचे, एक चमचा जिरे घालायचे आणि याचं जाडसर वाटण करून घ्यायचं. बेसन चाळून घ्यायचं म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाहीत. बेसन भिजवून घेतलं की थोडासा अंदाज चुकतो. अशा पद्धतीने बनवलं तर पिठाचा किंवा पाण्याचा अंदाज चुकत नाही. तुम्ही कधी अशी बनवली नसेल तर पीठ वैरून तुम्ही एकदा बनवून पहा. बनवायला सोपे आहे आणि झटपट होते. गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये एक चमचा तेल घातलं. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. कढीपत्ता माझ्याकडे नव्हता, चार पाच कढीपत्त्याची पानं त्यामध्ये घाला म्हणजे खमंग चवीची अशी थापी वडी बनेल. तेलामध्ये जिरे आणि मोहरी छान अशी तडतडू द्यायची. त्यानंतर आपण जे वाटण करून घेतलेलं ते त्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे वाटण आहे तेलामध्ये छान परतून घ्यायचं म्हणजे त्याचा उग्र वास आहे लसणाचा तोही कमी होतो आणि खमंग चवीचा असा लसूण तेलामध्ये छान भाजला की वडीमध्येही छान लागतो. हे जे वाटण आहे छान असं खुसखुशीत होईपर्यंत तेलामध्ये परतून घेतलं. अर्धा चमचा त्यामध्ये हळद घालायची आणि तुम्हाला किती प्रमाणात थापी वडी बनवायची आहे त्या प्रमाणात तुम्ही पा त्यामध्ये पाणी मिक्स करू शकता. दोन मोठ्या वाट्या मी त्यामध्ये पाणी घालणार आहे. ज्या वाटीच्या मापाने पाणी घातलं त्याच वाटीच्या मापाने जर पिठाचा अंदाज म्हटलं तर एक वाटी पीठ त्यामध्ये आपण वैरायचं आहे. तुम्ही जास्त पाणी घातलं तर त्यामध्ये पीठ जास्त बसेल आणि थापी वडी आहे ती जास्त प्रमाणात होईल. मग एवढं जे मी पाणी घेतलेलं आहे, दोन वाटी जे पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये जेवढं पीठ बसेल त्याच्या एक डब्याच्या मापाच्या थापेवड्या बनतात. तळ हातामध्ये बसेल एवढा डब्बा असतो स्टीलचा, त्यामध्ये बसतील एवढ्या थापेवड्या. तुम्ही व्हिडिओमध्ये नंतर पाहशीलच की वड्या किती झाल्या. चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. मिक्सरमध्ये वाटण करत असताना थोडंसं ओलं खोबरं घातलेलं, वरून थोडंसं किसून घालत आहे म्हणजे थापेवडीमध्ये ते दिसायलाही छान दिसतं आणि चवही छान लागते म्हणून थोडंसं किसून घातलेलं आहे. उकळी आली की गॅसची फ्लेम लो केलेली आहे. मंद आचेवरती आपल्याला यामध्ये पीठ वैरून घ्यायचं आहे.
बेसनचं पीठ सुरुवातीलाच जास्त घालायचं नाही तर त्याच्या गुठळ्या होतील, म्हणून थोडं थोडं पीठ यामध्ये वैरून घ्यायचं आहे. किंवा एखादं लाटणं जे आहे चपातीसाठी आपण वापरतो त्या लाटण्याने पण छान असं पीठ हे घोटून घेऊ शकता. आमच्याकडे थापी वडी बनवत असताना अशा पद्धतीने पीठ हाटून थापी वडी बनवतात. मिश्रण जोपर्यंत घट्टसर होत नाही तोपर्यंत त्यामध्ये पीठ मिक्स करत राहायचं आहे. थोडं थोडं पीठ घालून अशा पद्धतीने एकसारखं फिरवत राहायचं आहे. जास्तच गाठी झाले तसं जर वाटलं तर एखादं फुलपात्र किंवा एखादा ग्लास घ्यायचा आणि तो त्यामध्ये फिरवून त्याच्या गाठी जे झालेल्या आहेत त्या फोडून घ्यायच्या. पीठ अजून सैलसर होतं म्हणून त्यामध्ये आणखी थोडंसं पीठ घातलेलं आहे. पीठ घट्टसर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यामध्ये पीठ आपल्याला मिक्स करायचं आहे. आता इथे पीठ मिक्स करायचं बंद केलेलं आहे. पीठ थोडंसं घट्टसर झालेलं आहे, जास्तही घट्टसर करायचं नाही. पीठ अजून शिजल्यानंतर आणखी घट्टसर होईल. आणि मंद आचेवरती झाकण ठेवून थोडीशी वाफ द्यायची आहे, म्हणजे पीठ छान असं शिजलं जाईल. अधूनमधून एकदा दोनदा पीठ छान असं एकसारखं हलवून घ्यायचं, म्हणजे सर्व बाजूने एकसारखं पीठ छान असं शिजलं जाईल. पिठाचा एकसारखा गोळा झाला की पीठ शिजलंय असं समजायचं. पीठ तळाशी चिटकू नये म्हणून अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवून पुन्हा थोड्या वेळासाठी वाफ दिलेली आहे. पीठ शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आणखी थोडंसं मिक्स करून झाकण ठेवून आणखी एक मिनिटासाठी वाफ दिलेली आहे. पिठाचा छान गोळा झाला की पीठ शिजले असं म्हण समजायचं. आणि जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत आपल्याला हे प्लेटमध्ये थापून घ्यायचं आहे. सुरुवातीला प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे आणि मिश्रण या प्लेटमध्ये ओतून असं हातानं एकसारखं तुम्ही थापून घेऊ शकता. पीठ थोडंसं गरम असेल तर एखादी वाटी किंवा एखादी प्लेट घ्यायची आणि एकसारखं पसरून घ्यायचं. तुम्हाला जेवढे जाडसर किंवा पातळ थापायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही थापून घेऊ शकता. वरून थोडंसं ओलं खोबरं किसून घातलेलं आहे आणि कोथिंबीर थोडीशी बारीक कट करून वरून घालायची आहे. लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. थोडंसं थंड झालं की याचे काप करून घ्यायचे. कट करून घेत असताना लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. तळाशी तेल लावलेलं आहे त्यामुळे या प्लेटला थापी वडी चिटकत नाही. अशा पद्धतीने मी कट करून घेतलेले आहे. थापी वडी मी तुम्हाला काढून दाखवते. अगदी मऊसूत अशी झालेली आहे. खमंग चवीची ही थापी वडी चपातीबरोबर खाण्यासाठी खूप छान लागते.
झटपट होणारी आणि पाहता क्षणी खावीशी वाटणारी थापी वडी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पीठ वैरून थापी वडी बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे. पहिल्याच प्रयत्नात प्रत्येकाला जमणारी खमंग चवीची. थोड्याशा थंड झाल्यानंतर या थापी वड्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. जेवणाच्या ताटामध्ये वाढण्यासाठी बनवली जाणारी खमंग चवीची थापेवाडी ही रेसिपी तुमच्याकडे कशा पद्धतीने बनवतात हेही मला कमेंट करून नक्की सांगा. पीठ वैरून थापी वडी बनवण्याची पद्धत ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.